नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल, शेटचं नाव फरदीन शेख आहे आणि शेटपाशी आज म्हशी उपलब्ध आहे. याच्याबद्दल आपल्याला शेट आता माहिती देणार आहेत. तर शेट, ही कोणती जातची आहे?
ही जाफर आहे.
जाफर आहे, पाहू शकता तुम्ही. आणि दुधाबद्दल काय माहिती?
दुधाची काही गॅरंटी नाही.
दुधाची काय गॅरंटी नाही. किती दिवस बाकी आहे?
ही अजून 9 महिन्याची बाकी, एक महिना बाकी आहे.
9 महिने झाले, एक महिना बाकी आहे अजून.
हा.
एक महिना बाकी आहे अजून. हिला काय किंमत ठेवली याची?
याची 85,000 रुपये.
85,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली काय म्हैस आहे दिसायला.
हॅली.
तर धन्यवाद. मित्रांनो, ही दुसरी म्हैस आहे, याच्याबद्दल पण शेट आता आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट, कोणती जातची?
ही माळवा आहे.
ही माळवा आहे, पाहू शकता तुम्ही. दुधाबद्दल काय माहिती?
3.5-3 लिटर, 7 टाइम 7 लिटर दूध देणी.
दोन टाइमचा 7 लिटर दूध देणार आहे. तर शेट, किती दिवस बाकी आहे?
तिला अजून 10 दिवस बाकी.
10 दिवस बाकी आहे अजून. तर आपल्या सबस्क्रायबांसाठी किंमत काय ते?
65,000 रुपये.
65,000 रुपये किंमत आहे.
सबस्क्राईब करून आला तर 5,000 रुपये कमी होऊन जाईल त्याला.
आपल्या सबस्क्रायबांसाठी 5,000 रुपये डिस्काउंट भेटणार आहे. तर शेटचा नंबर आणि पत्ता सांगतो.
9922587356.
मागून दाखवून दे, खूप अशी चांगली माहिती दिसायला, पाहू शकता तुम्ही.
सगळी गॅरंटीची, सडाची, अंगाची.
सगळी गॅरंटी भेटणार आहे. तर.